नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण MAHA TET एक्झामिनेशनसाठी बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राविषयी मागील वर्षाची प्रश्नपत्रिका आपण डिस्कस करीत आहोत. डिटेलमध्ये आपल्याला ही प्रश्नपत्रिका जी आहे अनालाइज करायचं आहे. यातून CDP वर आधारित कशा पद्धतीने प्रश्न 2024 मध्ये विचारले गेलेले हे आपल्याला क्लिअर होईल. सोबतच मित्रांनो, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करून पुढील म्हणजे 2025 जे MAHA TET examination आहे यामध्ये कुठले असे महत्त्वाचे टॉपिक आहे, म्हणजे कुठला असं CDPचा भाग आहे ज्यावर वारंवार प्रश्न आपल्याला विचारले जात आहे हे आपल्याला क्लिअर होईल. यापूर्वी देखील CDP वर आधारित महत्त्वाचे क्वेश्चन्स कुठले आहे ते आपण डिस्कशन करून घेतलेला आहे. आज परत आपण 2024 मध्ये CDP वर विचारलेले प्रश्नांना आपण डिस्कशन करणार आहोत. हा सेशन जर आपण MAHA TET एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण यामध्ये आपण डिस्कशन करणार आहोत की प्रश्न उत्तर आपल्याला कशा पद्धतीने विचारले गेलेली आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये तयारी करीत असताना कुठलं असं महत्त्वाचं भाग आहे जे आपण अभ्यास करायला हवं. सोबतच मित्रांनो, पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोनही पेपरमध्ये आपल्याला 30 गुणांसाठी CDP वर आधारित प्रश्न विचारतात, त्यामुळे हा भाग खूप महत्त्वाचा आहे आपल्या अपकमिंग एक्झामिनेशनसाठी. आणि हे संपूर्ण जे व्हिडिओ लेक्चर आहे ते आपल्याला येणारी परीक्षा टार्गेट करण्यासाठी खूपच उपयोगी ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लेक्चर मित्रांनो शेवटपर्यंत आपल्याला बघायचं आहे. सोबतच क्वेरीज जरी असेल तर आपण मला विचारू शकता. सो पहिला प्रश्न जो दिलेला आहे ते औपचारिक अध्यापन उपपत्ती आपण कशाला म्हणायचं, ठीक आहे. कुठलं जे आहे औपचारिक अध्यापन उपपत्ती आहे, यासाठी 4 ऑप्शन दिलेला आहे. एक ऑप्शन आहे अनुदेश उपपत्ती, बी आहे ब्रुनरची उपपत्ती, सी आहे सॉक्रेटिसची उपपत्ती की फोर्थ अध्यापनाची सामान्य उपपत्ती. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर अनुदेश उपपत्ती आहे. पण का बरं आहे? तर अनुदेश उपपत्ती काय आहे तर लक्षात घ्या, ही अध्यापन म्हणजे शिकविणे आणि शिकण्याच्या प्रक्रियेचा अभ्यास करते, म्हणजे टीचर अँड लर्नर दोघांसाठी ही महत्वाची आहे. या शिक्षकाने विद्यार्थ्यांना ज्ञान देण्यासाठी कोणत्या पद्धती वापरायला हवं, टीचिंग मेथड त्यांनी काय वापरावं, तसेच विद्यार्थी कसे शिकते यांचा अभ्यास जिथे होतं ते म्हणजे अनुदेश उपपत्ती. यानंतर ब्रुनरने कोणती उपपत्ती दिलेली आहे तर संज्ञानात्मक विकासाशी संबंधित ब्रुनरने उपपत्ती दिलेली आहे. It means cognitive जे डेव्हलपमेंट असतं त्या संबंधित ब्रुनरची उपपत्ती आहे. ठीक आहे, जे स्वशिक्षण जे आहे किंवा शिक्षण क्रमाच्या रचनेबद्दल आपल्याला माहिती देते. तिसरा आहे सॉक्रेटिसची उपपत्ती. ही एक शिक्षण पद्धती आहे जी प्रश्न उत्तराच्या माध्यमातून काय होतं, विद्यार्थ्यांना विचार करायला लावून ज्ञान मिळवण्यास मदत करतं. म्हणजे क्वेश्चन आन्सर जे आहे किंवा एखादे प्रश्न शिक्षकाने विचारलं त्यावर विद्यार्थ्यांचा जो उत्तर असतो ते म्हणजे कुठे ना कुठे विद्यार्थ्यांचं जे विचारशैली आहे त्याला प्रवृत्त करण्यासाठी असतं. चौथा आहे अध्यापनाची सामान्य उपपत्ती. ही एक विस्तृत संकल्पना आहे. तर अनुदेश उपपत्ती काय आहे, अधिक विशिष्ट आणि व्यवहारिक आहे. जे अध्यापनाचे सगळेच पैलू, जेव्हा आपण अध्यापन करीत असतो तेव्हा अनेक पैलूंवर आपलं लक्ष केंद्रित असतं, तर सगळे पैलूंना फुलफिल करण्यासाठी अनुदेश उपपत्ती ही महत्त्वाची आहे, त्यावरही फोकस करते. सो या अनुषंगाने मित्रांनो आपलं योग्य उत्तर जे आहे ते ऑप्शन क्रमांक पहिला आहे. नेक्स्ट आहे सामान्य अध्यापन उपपत्तीच्या वर्गातील अध्यापनातील संज्ञानात्मक उपपत्तीचे पुरस्कर्ते कोण आहे? इथे डायरेक्ट प्रश्न विचारलेला आहे, अध्यापनाच्या संज्ञानात्मक उपपत्तीचे पुरस्कर्ते. चार ऑप्शन आहे. ए जॉन डुई, बी आहे NL gauge, C आहे सॉक्रेटिस, चौथा आहे हर्बर्ट. सो मित्रांनो अध्यापनाची संज्ञानात्मक उपपत्ती कोणी दिलेली आहे तर NL gauge यांनी दिलेला आहे. गेज महोदय याचे पुरस्कर्ते आहे. तर अन्य महोदयांविषयी जाणून घेऊया. बघा, NL गेजांनी अध्यापनाचं ज्ञानात्मक उपपत्तीचा विकास केला. अध्यापनाच्या प्रक्रियेमध्ये शिक्षकांच्या विचारांवर आणि शिकण्याच्या ज्ञानात्मक प्रक्रियेवर हे काय करतं, लक्ष केंद्रित करतं. कोण? ज्ञानात्मक अध्यापनाचं ज्ञानात्मक उपपत्ती कशावर? अध्यापनाची प्रक्रिया आणि शिक्षकांच्या विचार आणि शिकण्याच्या ज्ञानात्मक प्रक्रियेवर हे काय करतं, लक्ष केंद्रित करतं. या समोरचा प्रश्न घेऊया की व्यक्तिमत्वावर परिणाम करणारे जे घटक आहे अशा घटकांपैकी मनोसामाजिक घटक कुठला आहे? आता लक्षात घ्या, यासाठी आपल्याला मनोसामाजिक घटक कुठले हे माहीत असावं. ए आहे शारीरिक दुबळेपणा, बी संस्कृती, सी अनुवंश आणि चौथा आहे शरीरयष्टी. तर मित्रांनो अध्यापनावर जे आहे किंवा व्यक्तिमत्वावर परिणाम करणारे मनोसामाजिक घटक संस्कृती आहे. कसं तर बघा, व्यक्तिमत्वावर परिणाम करणारा मनोसामाजिक घटक ज्यामध्ये काय आहे, संस्कृतीचा समावेश आहे. संस्कृतीमध्ये काय काय गोष्टींचं समावेशन होतं तर सामाजिक वातावरण, कुटुंबाचं वातावरण, सामाजिक नियम, सामाजिक गटांचं समावेशन होतं. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं वर्तन आणि मूल्य घडवण्यासाठी हे खूप महत्त्वाचं रोल प्ले करतात. इतकंच नाही तर शारीरिक दुबळेपण हे काय झालं, शारीरिक दुबळेपण म्हणू द्या किंवा शरीरयष्टी जी आहे ते व्यक्तिमत्वावर परिणाम करेल. अनुवंश हे जैविकही आहे आणि अनुवंशिक घटक आपल्याला दिसून येतं, जे व्यक्तीचा स्वभाव किंवा क्षमता निश्चित करीत असतं. त्यामुळे मनोसामाजिक घटक कुठलं ठरेल इथे, तर संस्कृती हे सर्वाधिक योग्य उत्तर आपल्याला इथे दिसून येतं. या समोरच्या प्रश्नाकडे आपण वळूया. मानवी विकासाच्या कोणत्याही अंगाचा विचार केला तरीही शिक्षकाला अनुवंश व परिसर या दोनही घटकांचा विचार करावा लागतो. तर यासाठी खालील चार आपल्याला ऑप्शन दिलेले आहे, त्या चार ऑप्शन पैकी योग्य विधाने किंवा समर्थक विधाने कोणतं? इथे बघा, शाळेत येणाऱ्या भिन्न अनुवंशाच्या विद्यार्थ्यात सुप्त शक्तींचा विकास व्हावा म्हणून योग्य वातावरण देणं. एक स्कूल आपण जेव्हा बघतो, एक शाळा जेव्हा आपण बघतो, तिथे आपल्याला विद्यार्थी भिन्न भिन्न स्वरूपाचे दिसून येतं, पण त्या विद्यार्थ्यांमध्ये जे कलागुण आहे, जे त्यांच्याकडे कौशल्य आहे, त्यांचा विकास व्हावा असा विकास करण्यासाठी तसं वातावरण सुद्धा असायला हवं, हो की नाही? त्यामुळे हा ऑप्शन ए. नेक्स्ट आहे, प्रत्येकाचं उपजत वृत्ती व कला लक्षात घेऊन तशा प्रकारचं अभ्यास विषयाची सोय करावी. आता क्लासमध्ये समजा जर 60 विद्यार्थी आहे तर 60ही विद्यार्थ्यांमध्ये सारखेच गुण असतात का? नाही. कोणाला स्पोर्टमध्ये जास्त ऍक्टिव्ह असतात, कोणी जे आहे अभ्यासात जास्त ऍक्टिव्ह असतात, है ना. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांनुसार त्यांना जे कलागुण आहे त्यांना विकास करण्याची सोय असावी. हा दुसरा. तिसरा ऑप्शन आहे, गरीब किंवा मागासलेल्या मुलांना योग्य वातावरण देऊन त्यांची प्रगती व्हावी, बरोबर आहे. Then चौथा आहे, शिक्षकांचं अध्यापन करताना विद्यार्थ्यांचं बौद्धिक मर्यादा समजून घेऊ. आता बघा, एक शिक्षक जेव्हा शिकवित असतो तेव्हा आपण कोणत्या वर्गाला शिकवत आहोत, त्या विद्यार्थ्यांची अध्यापनाची पातळी काय आहे, ठीक आहे, म्हणजे अध्ययनाची पातळी काय आहे, शिकण्याची त्यांची बौद्धिक क्षमता काय आहे ते आपण लक्षात घेतो आणि हे लक्षात घेतल्यानंतर आपण त्यानुसार अध्यापन पद्धतीचं देखील चयन करीत असतो. तर हे योग्य आहे. समजा लहान मुलांना व्याख्यान दिलं त्यांना काही कळेल का? नाही कळू शकत. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेनुसार आपल्याला काय करावं लागतं, अध्यापनाच्या पद्धती निवडावं लागतं. याचा अर्थ चार ऑप्शन जे आपल्याला दिलेले आहे इथे चारही ऑप्शन आपल्याला सर्वाधिक योग्य वाटत आहे. तर त्यामुळे आपण ऑप्शन चूज करूया अ, ब, क आणि ड. कारण मानवी विकासामध्ये किंवा मुलांच्या विकासामध्ये जे आहे शिक्षकाला जे आहे हे चारही गोष्टी लक्षात घेऊन आपलं जे शिक्षण अध्यापन आहे ते करायला हवं. ठीक आहे, कारण वर्गात येणारा प्रत्येक विद्यार्थीमध्ये काही सुप्त गुण असतं, त्यांना विकास करण्यासाठी योग्य वातावरण द्यावा. विद्यार्थ्याचं बॅकग्राऊंड काय आहे हे लक्षात न घेता त्यांचं सर्वांगीण विकास होईल, त्यांची प्रगती होईल यासाठी एक वातावरण तयार करणं शिक्षकांचं काम आहे. अध्यापन करीत असताना एक बौद्धिक पातळी आपण लक्षात घ्यायला हवी, कारण लहान मुलांना व्याख्यान देऊन शिकवता येणार नाही.
समोरच्या प्रश्नाकडे आपण जाणार आहोत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ज्या प्रक्रियेत प्रयोजाला वर्तन करण्यास पूर्ण स्वातंत्र्य नसतं तसेच पूर्ण बंधनही नसतं, तर मर्यादित स्वतंत्र असतं आणि प्रयोजाला वर्तन विषयक 3-4 पर्याय दिलेले असतात, तर अशाला कोणतं अभिसंधान आपण म्हणणार? म्हणजे पर्टिक्युलर विद्यार्थी जे आहे, जे बाळ आहे, अशा बालकाला काही बंधने असतात, काही स्वातंत्र्य असतात. ठीक आहे, तर याला काय म्हणणार? साधक अभिसंधान म्हणायचं, कारक अभिसंधान म्हणायचं, अभिजात अभिसंधान म्हणायचं की तत्कालिक अभिसंधान म्हणायचं? तर मित्रांनो याला कारक अभिसंधान म्हणतात, कारण कारक अभिसंधानामध्ये व्यक्ती किंवा प्राण्यांच्या वर्तनावर जोर दिला जातो. वर्तनाच्या परिणामावरून त्यांना वर्तन शिकले जातात किंवा बक्षीस किंवा शिक्षा देखील दिलं जातं. म्हणजे पूर्णतः स्वतंत्र नसतं आणि पूर्णतः मर्यादा देखील त्यांच्यावर नसतात. सो त्यामुळे योग्य उत्तर इथे काय आहे? कारक अभिसंधान योग्य उत्तर आपल्याला इथे पाहायला मिळतं. या समोरचा प्रश्न घेऊया आपण. व्यक्तीच्या किंवा प्राण्यांच्या वर्तनाला विशिष्ट आकार देण्यासाठी व या विशिष्ट वर्तनाला विशिष्ट बक्षीस देऊन किंवा अपेक्षित वर्तन अध्ययनकर्त्यांकडून घडवून आणण्यासाठी डॅश हा अध्यापन प्रकार उपयुक्त ठरतो. आता लक्षात घ्या, एखादी पर्टिक्युलर स्टुडंटच घ्या, अशा स्टुडंटला आपल्याला काय करायचं आहे, त्याला शेप द्यायचा आहे बिहेवियरला. ठीक आहे, यासाठी आपण बक्षिसे देऊ किंवा त्यांना अध्ययनासंबंधित काही महत्त्वपूर्ण गोष्टी सांगायचं, त्यांना बक्षिसे द्यायचं, त्यांच्या वर्तनामध्ये बदल घडवून आणण्याच्या प्रक्रियेला किंवा अध्यापनाला काय म्हणणार? ए याला संस्करण म्हणायचं, बी याला अनुदेशन म्हणायचं, याला प्रशिक्षण देणं म्हणतात की अभिसंधान असं याला म्हटलं जातं. सो पूर्वीचा जो प्रश्न होता त्याचं उत्तर, कारण प्रत्येक प्रश्न हे एक दुसऱ्यांशी कुठे ना कुठे कोरिलेशन ठेवत असतं. तर अभिसंधान म्हणजे काय? ठीक आहे, तर अभिसंधान म्हणजे व्यक्ती किंवा प्राण्यांच्या वर्तनाला आकार देणे आणि हे आकार देण्यासाठी आपण बक्षिसे देऊ शकतो. ठीक आहे, आणि त्यातून आपण अपेक्षित जे बदल आहे ते घडवून आणू शकतो. ही जी प्रक्रिया आहे त्याला अध्यापनाचा अभिसंधान असं देखील म्हणतात. या विशिष्ट वर्तनाला विशिष्ट बक्षीस हे आपण देत असतो. ठीक आहे, सो अभिसंधान जे आहे हे अध्यापनात महत्त्वाचा प्रकार आहे. ठीक आहे, सो यामध्ये स्पष्टीकरणात्मक अभिसंधान आहे. ही एक शिकण्याची प्रक्रिया आहे जिथे एखाद्या विद्यार्थी जे आहे विशिष्ट उत्तेजनात म्हणजे सिम्युलेशन जेव्हा बघतो, सिम्युलेशन त्याला दिलेलं असतं आणि त्यानुसार प्रतिसादाला बक्षीस देऊन किंवा शिक्षा देऊन इच्छित वर्तन त्या विद्यार्थ्यांमध्ये आपण घडवून आणू शकतो. ठीक आहे, यातून काय होते, तो एकतर प्रवृत्त होईल किंवा मागे जे चूक केली ते करणार नाही, त्यामुळे हे महत्त्वाचं ठरेल.
या समोरचा आपल्याला प्रश्न घ्यायचा आहे. शरीरातील चार द्रव्यांवर आधारित सुस्त, शीघ्रकोपी, उत्साही आणि विषण्ण हे व्यक्तिमत्वाचे प्रकार कोणी दिलेला आहे? सरळ प्रकार आहे, है ना, त्यामुळे हाही प्रश्न किंवा खालीलपैकी दिलेल्या चारपैकी कुठलं व्यक्तिमत्वाचा प्रकार नाही असं देखील आपल्याला प्रश्न विचारलं जाऊ शकतं. कारण एक प्रश्न जेव्हा आपण रीड आउट करतो, त्याला समजून घेतो, त्यातून दुसरा प्रश्न देखील आपण स्वतः निर्माण करता यायला हवी, तेव्हाच आपण खऱ्या रीत्याने MCQ practice करीत आहोत असं समजायचं. तर व्यक्तिमत्वांचे प्रकार कोणी दिलेले आहे? हे चार जे दिलेले आहे, William S Sheldon, B Carl Jung, C आहे क्रशर आणि फोर्थ आहे हिपोक्रेटस. ठीक आहे, तर लक्षात घ्या, हिपोक्रेटस यांनी काय केलेलं आहे? सुस्त, शीघ्रकोपी, उत्साही आणि विषण्य हे व्यक्तिमत्वाचे प्रकार मांडलेले आहे. तर कशा पद्धतीने, तर बघा, शरीराच्या चार द्रव्यांच्या आधारावर हिपोक्रेटस यांनी काय केलं? व्यक्तिमत्वाचा प्रकार मांडला. ठीक आहे, सो यांनी रक्त, कफ, काळी पित्त, पिवळी पित्त ह्या चार शरीरातील द्रव्यानुसार प्रत्येक व्यक्तिमत्व कसं बदलतं हे त्यांनी सांगितलेलं आहे. हिपोक्रेट्स कोण आहे? तर हे एक प्राचीन ग्रीक वैद्य आहे. ठीक आहे, हे ग्रीक वैद्य होते ज्यांनी मानवी शरीरातील चार प्रमुख द्रव्य, कोणते द्रव्य आहे तर लक्षात घ्या, रक्त झालं, कफ झालं, ठीक आहे, काळी पित्त झाली, पिवळी पित्त झाली, यांच्या आधारावर व्यक्तिमत्वाचा प्रकार निश्चित केलं. ज्यामध्ये रक्त म्हणजे अधिक प्रमाणात असल्यास व्यक्ती उत्साही आणि व्यक्ती आनंदी असतं. कफ अधिक असल्यास व्यक्ती सुस्त आणि उदासीन होऊन जातं. काळी पित्त अधिक असल्यास व्यक्ती जी आहे विषण्ण किंवा दुःखी होतो आणि पिवळी पित्त अधिक असल्यास व्यक्ती काय होतं, शीघ्रकोपी किंवा रागीट ज्याला आपण म्हणतो ना तसा होत असतो. सो अशा प्रकारे हे हिपोक्रेट्सने दिलेलं आहे. या समोरचं घेऊया मित्रांनो आपण अध्ययन विषयाचे विश्लेषण करून त्यातील तत्व समजावून घेणे. विविध विषयांचे अध्ययन करताना त्यातील घटक, सूत्रे, नियम याचा अभ्यास करून प्रत्यक्ष उपयोग करून त्यातील सार किंवा सूत्र काढणे ही संक्रमणाची कुठली उपपत्ती आहे? तर सामान्यकरण उपपत्ती, शक्तिवादी उपपत्ती, समान घटक उपपत्ती आणि बँगलेची उपपत्ती. तर इथे डायरेक्ट आपल्याला काय विचारलेलं आहे उपपत्तींबद्दल आणि ओळखायचं आहे. तर हे सामान्यकरण उपपत्ती आहे. पण आपण सामान्यकरण उपपत्तीच का उत्तर दिलेलं आहे ते सर्वात प्रथम समजून घेणं महत्त्वाचं आहे.
तर बघा, सामान्यीकरण उपपत्ती जी आहे एका अनुभवातील ज्ञान कौशल्य इतर अनेक अनुभवांमध्ये वापरलं जातं. जसं इतिहासाचा अभ्यास करीत असताना त्याचं भूगोलाशी संबंध आहे, त्याचं राज्यशास्त्राशी संबंध आहे, बरोबर. म्हणजे इतिहासात जे ज्ञान आपण वाचलेलं आहे ते भूगोलामध्ये अप्लाय करायचं, भूगोलाच्या आधारावर किंवा इतिहासाच्या आधारावर राज्यशास्त्राच्या संकल्पना, राज्यव्यवस्था समजून घेणं, म्हणजे एकाचा अनुभव दुसरीकडे लावणं. अध्ययन करताना विद्यार्थी एखाद्या विषयाचं विश्लेषण करतात, त्यातील तत्व समजून घेतात, त्यामधील नियम जाणून घेतात आणि इतर ठिकाणी ते काय करतात किंवा नवीन त्यातून काहीतरी मांडण्याचा प्रयत्न करतात. सो हे जे प्रयत्न आहेत ते म्हणजे सामान्यीकरण उपपत्ती आहे. ठीक आहे. यानंतर दुसरं बघा, शक्तिवादी उपपत्ती. हे काय आहे? समान घटक उपपत्ती या नावाने देखील ओळखलं जातं, जी विविध विषयामध्ये समान घटक शोधण्यावर फोकस करते. यात एका विषयात शिकलेले ज्ञान आपण दुसरीकडे उपयोगी लावू शकतो. ठीक आहे. त्यानंतर आहे बॅकल्सची उपपत्ती. हे सामान्यीकरण आणि अनुभवजन्य ज्ञानाच्या विकासाशी संबंधित आहे, परंतु प्रश्नात दिलेले वर्णन अधिक आपल्याला दिसून येतं की सामान्यीकृत उपपत्ती हे अधिक योग्य आपलं उत्तर आहे. यानंतर लक्षात घ्या, प्रेरणा चक्राचा योग्य क्रम आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे. ऑप्शन ए आहे प्रयत्न, गरज, अस्वस्थता, समाधान, समतोल राखणे. बी आहे अस्वस्थता, प्रयत्न, गरज, समतोल राखणे आणि समाधान. ऑप्शन तिसरा बघा, गरज, अस्वस्थता, प्रयत्न, समतोल राखणे आणि समाधान. आता चौथं काय म्हणतं, अस्वस्थता, त्यानंतर गरज, प्रयत्न, समतोल राखणे की समाधान. योग्य उत्तर आहे इथे ऑप्शन क्रमांक सी. ठीक आहे, सी. कसं काय तर बघा, प्रेरणा चक्राचा क्रम समजा. पहिले तर गरज, एखादी गरज निर्माण होते, जसं भूक लागते, त्यामुळे काय होईल, आपल्या अस्वस्थता निर्माण होईल. ठीक आहे, अस्वस्थता आपल्या निर्माण झाली तर आपण काय करू, अन्न मिळवण्यासाठी जेवण आपण शोधू किंवा आपण घेण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, त्यानंतर आपलं काय, प्रयत्नामुळे गरज पूर्ण होतं आपलं आणि आपला समतोल साधला जातो. मला सांगा, खूप जास्त भूक लागली आपल्याला, आपण जेवण केलं, आपल्याला समतोल होईल, त्यामुळे आपल्याला समाधानी वाटेल की नाही, है ना. त्यामुळे लक्षात घ्या, गरज यासाठी भूक लागणे म्हणजे गरज, आणि त्यासाठी आपण <clears throat> भूक लागल्यानंतर आपल्याला अस्वस्थता होते, पोटातच वाटेल आपल्याला. ठीक आहे, त्यामुळे आपण जेवण घेण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, त्यामुळे आपलं समतोल, आपल्याला एक गरज आपली पूर्ण झाली, त्यामुळे आपल्याला समतोल वाटेल आणि सरते शेवटी आपल्याला समाधान मिळेल. सो अशा प्रकारे हे प्रेरणा चक्राचा योग्य क्रम आहे, ज्यामध्ये गरज, अस्वस्थता, प्रयत्न आणि समतोल राखणे, सरते शेवटी समाधान मिळेल.
सो अशा प्रकारे आपण महा TETचं क्वेश्चन पेपर आपण बघत आहोत आणि खूप महत्त्वाचा हा प्रश्न संच आहे. यातून 2025च्या परीक्षेसाठी आपल्याला मदत होईल. सोबतच MAHA TET examination 2025चं जर आपण प्रिपरेशन करीत आहात, सो पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोनही पेपरसाठी कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये लाईव्ह सेशन्स आपल्याला मिळेल. लाईव्ह मिस केलं तर आपण रिकॉर्डेड फॉर्ममध्ये बघू शकता. इतकंच नाही तर कंप्लीट सिलेबसला धरून नोट्स अवेलेबल आहे. आपल्या प्रॅक्टिससाठी टेस्ट आहे, सराव करू शकता MCQsच्या माध्यमातून. सोबत मित्रांनो PYQs देखील आपल्याला मिळेल. सो याची फीज आहे 3000 रुपये. जर महा TET एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहात आणि अद्यापही जर आपला कोर्स आपण जॉईन केलेलं नाही तर बघा मित्रांनो, हे ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे. या नंबर्सवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. अशाच प्रकारे व्हिडिओ लेक्चर बघत राहा. Thank you so much.